हॅलो फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हा खूप सुंदर हार बनवणार आहे. पहा, मध्ये मोती घातलेले आहेत आणि लोकरीचा हार फक्त 13-14 ग्रॅम लोकर लागली आहे याला आणि बाकी त्याचं वजनच 18 ग्रॅम आहे. असं एकूण वजन त्याचं 32 ग्रॅम झालेलं आहे. तर हे या हाराची जर तुम्ही लांबी बघाल तर ती या फुलांची नुसती मध्यभागाची आहे ती 10 इंच आहे आणि हे कॉर्ड वेगळे आहेत, शिवाय 10 इंचाच्या बाहेर आहेत ते. तर इतके सुंदर हार कराल, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. गणपती जवळ आलेले आहेत, दिवाळीत तुम्हाला महालक्ष्मीलाही घालायला होईल. असाच तुम्हाला मोठा करायचा असेल एखाद्या फोटोला घालायला तर तोही तुम्ही करू शकता. मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हा व्हिडिओ. पटकन व्हिडिओ पहा, पॅटर्न पहा आणि आपला हार करायला सुरुवात करा. वेगवेगळ्या रंगातही खूप सुंदर दिसेल. मणीसुद्धा आजकाल खूप रंगीबेरंगी मिळतात, लाकडाचे रंगीत मणी मिळतात, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर असे सुंदर हार, हा सुंदर हार आपण व्हिडिओ पाहून पटकन कराल आणि मला फोटो पाठवाल याची मला पूर्ण खात्री आहे. चला तर पटकन आपण पॅटर्न पाहू, पण त्याआधी लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. या हारासाठी आपण हा रंग घेतला आहे, वर्धमान मिलेनियमचीच लोकर आहे. सुई मात्र घेतली आहे 1.75, कारण हे जे आपण मोती घेतले आहेत मोठे मोती आहेत चांगले, पण 3.5 याच्यातून जात नाही. तर 2 सुया वापरावं लागतील, नाही तर मग मणी घालायला एक आणि करायला वेगळी, त्यापेक्षा आपण एकच सुई घेऊ 1.75ची. आणि या सुईनी आपण आता या केसरी लोकरीनी आधी टोकाचा एक पफ करून घेऊ. तर स्लिप not करा, चेन 4, 1 2 3 4 आणि पहिल्या चेनमध्ये लांब टाके घेऊन 5 वेळा डबल क्रोशेसारखे टाके काढा. दोऱ्याचा वेढा घेऊन आत घालायचं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढायचं, लांब टाका करायचं जेवढा करता येईल. दोनदा झालं, तीनदा, 4 वेळा आणि हे 5 वेळा. 5 वेळा लांब टाके काढले म्हणजे हे 5 दुने 10 आणि 1 आधीचा असे 11 टाके असतील. दोऱ्याचा वेढा घेऊन या 11ही टाक्यातून काढायचं, एक चेन करून घट्ट करायचं. आता या पफच्या दुसऱ्या टोकाला जाण्यासाठी पुन्हा 3 चेन करू, 1 2 3 आणि दुसऱ्या टोकाला वरचा जो टाका आहे टर्न करून इथे आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ.
म्हणजे हा छान असा छोटासा पफ तयार झाला आपला. आता आपण हा दोराही हाईड करू आणि जाता जाता चेन करायचा आहे. तर किती आपल्याला जर मूर्तीसाठी करायचं असेल तर 40 चेन बस आहे, किंवा जर तुम्हाला एखाद्या फोटोसाठी हा हार म्हणून करायचा असेल तर त्या फोटोची रुंदी असेल त्याप्रमाणे तुम्हाला हे करावं लागेल की किती चेन घ्यायचे आहे. तर मला मूर्तीसाठीच करायचं असल्यामुळे मी फक्त 40 चेन करते आहे. तर आपण जाता आता हा दोराही हाईड करत आहे, एकदा इकडून एकदा तिकडून पास करत. बरेच वेळ झाला आहे आता पास. आता आपण हा दोरा कापून घेऊ. तर 5 चेन झाल्या आहेत. आता मी 35 आणखीन चेन करते, 6 7 8 9 अशा 40पर्यंत करा. हे 40 चेनचं आपण एक छान पफ आणि त्याच्यात कॉर्ड केली आहे 40 चेनची. असे जेव्हा दिसतं थोडंसं दोऱ्याचं टोक दिसतं ना कापलेलं, इथे फॅब्रिक फेविकॉल लावून असं करून टाकायचं, म्हणजे ते दिसणार नाही, चिकटून जाईल ते त्याला. आता इथे आपल्याला मोती घालायचा आहे. तर आपण सुई काढून घेतली, सुई पहिल्यांदा मोतीमध्ये घातली. मोठे मोती आहेत हे चांगले, 1.75ची सुद्धा सुई जाते आहे त्यात कारण. आणि दोरा हा त्या मोत्यातून आपल्याला पास करायचा आहे. आता आपल्याला या मोत्याभोवती फूल कसं करायचं आहे ते पहा. आधी तर आपण हा एक चेन करून मोती फिक्स करू. एक चेन केली, हा मोती फिक्स केला. 4 चेन करा, 1 2 3 4. आणि हा पहिला जो म्हणजे शेवटचा जो टाका आहे आपला, 51 40 टाके केले ना आपण, त्यापैकी शेवटचा, तर या 40व्या टाक्यात स्लिप स्टिचने जोडून घ्या. आता असंच दुसऱ्या बाजूला दोरा बाहेर येऊ द्या, पुन्हा 4 चेन, 1 2 3 4. आणि याच मोत्याच्या जो आपण फिक्स करण्यासाठी एक टाका केला होता ना इकडे चेन स्लिप स्टिच, तर त्याच्यामध्ये आपल्याला स्लिप स्टिच करून हे पक्कं करायचं आहे. म्हणजे या मोत्याच्या दोन्ही बाजूनी आपल्याला असं कव्हर झालं आहे हे 4-4 चेनचं. आता आपल्याला या 4 चेनमध्येच पाकळ्या करायच्या आहेत. आता पहिली पाकळी करण्यासाठी आपण काय करू, कुठे जोडलाय बघा आपण, हा मोत्यातून जो व्ही आलेला आहे ना, व्ही सारखा टाका, एक मिनिट, हा मोत्यातून जो व्ही सारखा टाका आला आहे त्याच्यात आपण स्लिप स्टिचने जोडलं. आता हे जे इकडे 4 चेनचे स्पेस आहे याच्यात आपण स्लिप स्टिच करू, कारण तिथे आपल्याला आता पाकळी करायची आहे. तर पाकळी कशी करायची, 3 चेन करा आधी, चेन 3, इनकम्प्लीट ट्रिबल, 2 वेड्याचा खांब घेतला, 2 वेडे घेतले, आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 4 टाके आहेत सुईवर, इनकम्प्लीट, त्यामुळे 4चे 3, 3चे 2, 2चा 1 नाही करायचा, सरकवून घ्या इकडे. परत एक 2 वेढे घेतले, पुन्हा आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 4चे 3, 3चे 2, 2चा 1 नाही केला आहे. आणि याचा आता एकदा पुन्हा करा, 2 वेढे घेऊन आत, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून 2 वेळा काढलं. 4 इनकम्प्लीट ट्रिबल आहे आता हे, आणि त्याचा दोऱ्याचा वेढा घेऊन एकत्र केलं, म्हणजे हे झालं आपलं 4 ट्रिबल टॉग. आता आपल्याला इथे 2 चेनचा पिको करायचा आहे. 2 चेन केल्या आणि पिको कसा करायचा, या सगळ्या तिन्ही टाके जे आहेत इथे सगळ्यातून घातलं आणि दोऱ्याचा वेढा घेऊन स्लिप स्टिच केली. आता पुन्हा आपल्याला 3 चेन करायचे आहे, 1 2 3. मोत्याच्या भोवती 4 केल्या आपण आणि पाकळीत सुरुवातीला आणि शेवटी 3 3 चेन केल्या, स्लिप स्टिचने जोडलं. तर ही झाली तुमची पहिली पाकळी. तर अशा आपल्याला 3 पाकळ्या यात करायच्या. तर हे थोडं सरकवून घ्यायचं इकडे हवं तर, परत 3 चेन करा, पुन्हा एकदा पहा, chain 3, incomplete treble 3, incomplete treble 1, incomplete treble 2, incomplete treble 3, म्हणजे 4 टाके झाले. हे 4 इनकम्प्लीट ट्रिबलसारखं झालं. दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढायचं, 2 चेनचा पिको करायचा. 2 चेन केल्या, या सगळ्या टाक्यातून काढलं, इथे स्लिप स्टिच केली, chain 2 picot, then 3 chain again, 1 2 3, आणि पुन्हा इथेच 4 चेनच्या गॅपमध्ये स्लिप स्टिचने जोडलं. ही झाली आपली दुसरी पाकळी. आता अशीच तिसरी करायची इथे, परत 3 चेन, 1 2 3, आणि 2 वेढ्यांचे 3 अपूर्ण खांब, 3 incomplete trebles, incomplete treble 1, incomplete treble 2, incomplete treble 3. Yarn over, pass through all of them. दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं, 2 चेन केल्या आणि त्याचा पिको करायचा. परत 3 चेन, 1 2 3, आणि पुन्हा इथे 4 चेनच्या गॅपमध्ये स्लिप स्टिचनी जोडलं. हे इकडच्या 3 पाकळ्या आपल्या पूर्ण झाल्या. लक्षात आलं कसं केलं? आता काय करायचं, हा 51 चेन जे आहेत, 51 नाही सॉरी 40 चेन, त्या असे समोर ठेवायच्या, समोर येऊ द्यायच्या इथे राईट साईडला. आणि आता ही दुसरी जी 4 चेनची गॅप आहे इकडची, त्याच्यामध्ये आपण स्लिप स्टिच करून जाऊ, कारण आपल्याला आता तिकडे करायच्या आहेत 3 पाकळ्या slip stitch. Take this 40 chains in front side or right side and then slip stitch in chain 4 space. Now again make 3 petals here. पुन्हा इथेही 3 पेटल बनवायचे. 3 चेन केल्या, इनकम्प्लीट ट्रिबल 3, दोऱ्याचे 2 वेढे घेतले, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 4चे 3, 3चे 2, सरकवून घ्या इकडे. हा झाला पहिला. Again incomplete treble second and then incomplete treble third. आणि दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढला, 2 चेन केल्या आणि त्याचा पिको. पिकोसाठी इथे 3 धाग्यातून काढावं लागतं, 2 नाही. परत 3 chain, 1 2 3 and then slip stitch in chain 4 space. ही झाली आपली चौथी पाकळी. आता हा कॉर्ड अशी समोर राहील. आणखीन 2 पाकळ्या करायच्या आपल्याला याच 4 चेनच्या गॅपमध्ये. परत 3 chain, 1 2 3, incomplete treble 1, incomplete treble 2, incomplete treble 3. Yarn over, pass through all of them, chain 2, picot by slip stitch, then again chain 3, slip stitch in chain 4 space. 5 पाकळ्या झाल्या. आता एकच पाकळी राहिली आपली इकडे, तर परत सरकवून घ्यावं लागतं आपल्याला थोडं थोडं. आता पुन्हा 3 चेन, 3 इनकम्प्लीट ट्रिबल आणि मग दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढायचं. या 5 पाकळ्यासारखी आणखीन एक. शेवटच्या पाकळीचे पिको झाला आहे, शेवटच्या 3 चेन केल्या. आता हे आपण इथे जोडतो नेहमी, त्याऐवजी आता कुठे जोडू की हा जो मण्यातून निघालेला व्ही सारखा टाका आहे ना, यात सुई घातली आणि खाली काढली सुई पहा बॅक साईडला, आणि तिथून दोऱ्याचा वेढा घेऊन टाका करून स्लिप स्टिच केली. म्हणजे हे आपल्या 6 पाकळ्यांचं सुंदर असं फूल तयार झालं आणि त्यामुळे आपला हा दोरा छान असा मध्यभागी आला सेंटरला. आता इथे पुन्हा 6 चेन करा, 1 2 3 4 5 6. परत मणी ओवा येतात, मणी ओला एक, 6 चेन, थ्रेड 1 बीड. आता परत त्या बीडला 4 चेनचं इकडनं रिंग आणि 4 चेनची इकडून स्पेस तयार करायची. तर एक चेन करून स्लिप स्टिच करून आधी तर आपण हा बीड सिक्युअर केला म्हणजे पक्का केला. आता 4 chain, 1 2 3 4, chain 4, slip stitch इकडच्या टाक्यात या. आता स्लिप स्टिच करण्यापूर्वी हे असं समोर आणायचं पुन्हा 4 चेन, 1 2 3 4 आणि परत दुसऱ्या बाजूनी स्लिप स्टिच. हा जो इथे व्ही सारखा टाका आलेला आहे ना मण्यातून बाहेर, तर त्या टाक्यात आपल्याला स्लिप स्टिच करायची पहिल्या टाक्यात या, म्हणजे हा मणी आता फिक्स झाला. बघा असं दिसेल आपल्याला. आता इथे असंच फुल करायचं आहे आपल्याला. मग त्यासाठी काय कराल, सुरुवातीला या 4 चेनच्या स्पेसमध्ये स्लिप स्टिच करून सुई घ्यायची आपली. आता पहिलं पाकळी म्हणजे 3 चेन, 2 वेढ्यांचे 3 इनकम्प्लीट खांब, incomplete treble 3, incomplete treble 1, incomplete treble 2, incomplete treble 3. Yarn over, pass through all of them. नंतर 2 चेनचा पिको, 2 चेन या तिन्ही टाक्यातून सुई घालायची आणि स्लिप स्टिच करायची. पुन्हा 3 चेन, 1 2 3 आणि याच 4 चेनच्या गॅपमध्ये स्लिप स्टिचनी जोडायचा. हे इकडच्या 4 चेन येऊ नका देऊ बरं, त्या वेगळ्याच राहिल्या पाहिजे. Slip stitch. आता अशा आणखीन 2 पाकळ्या करून घेते मी. एका साईडच्या 3 पाकळ्या झाल्या आहेत आपल्या करून. आता हे 3 चेन केल्या शेवटी इथे जोडायचं आहे, तर जोडायच्या आधी काय करायचं, हे फूल असं समोर घ्यायचं उलटं करून आणि आता आपल्याला इथे स्लिप स्टिच करायची आणि हे सरकवून घ्या इकडे चांगलं. आता परत या 3 चेन 4 चेनची जी गॅप आहे याच्यात पुन्हा 3 पाकळ्या करायच्या. Chain 3, incomplete treble 3, 1 2 3, incomplete 3 treble 3 झाल्यावर यार्न ओव्हर दोऱ्याचा वेढा घ्या आणि सगळ्यातून टाका. 2 चेनचा पिको करा, 2 चेन आणि पिको स्लिप स्टिचनी. पुन्हा 3 चेन, 1 2 3 आणि इथे 4 चेनच्या गॅपमध्ये स्लिप स्टिचनी जोडा.
सरकून घ्यायचं इकडे. आता दुसरी पाकळी, अशा आणखीन 2 पाकळ्या करायच्या या बाजूला, या बाजूला 3 केल्या, या बाजूला 2 3 करायच्या आहेत. 6 पाकळ्या झाल्या आपल्या, इकडच्याही 3 पाकळ्या झाल्या आपल्या पूर्ण. आता आपण काय करणार आहे की इथे जो व्ही आला आहे पहिला मण्यातून बाहेर आलेले 2 धागे याच्यामध्ये आणि खाली सुई घालून स्लिप स्टिच करायची आहे, म्हणजे करेक्ट मध्यभागी येतं आपलं. आणि परत 6 चेन करून पुढचं फूल करायचं. 1 2 3 4 5 6, 6 चेन, पुन्हा नवीन मणी ओवा. परत इकडे एक चेन फिक्स करण्यासाठी करा आधी 4 चेन, 1 2 3 4. परत आता काय करायचं, हे असं इकडची जी 6 चेन केल्या त्यातली शेवटची आहे मण्याच्या अगदी जवळची, त्याच्यामध्ये स्लिप स्टिचनी जोडायचा. पुन्हा 4 चेन, 1 2 3 4 आणि या मण्याच्या आतून येणारे जे 2 धागे आहे <clears throat> त्यापैकी व्ही फोडून तिथे स्लिप स्टिच करायची. बघा, जसं तुम्हाला मी नेहमीच सांगते की हे थोडासा आपल्याला आकार द्यावाच लागतो, तर तसे हे आपले 2 फुलं सुंदर झाले आहेत आणि खूप सुंदर दिसत आहे पहा. आता आपल्याला जेवढी लांब पाहिजे तेवढं साधारण करावं लागेल. तर मला वाटतं साधारण 7 ते 8 इंच पुरेशी आहे आणि त्यामुळे हे 3 इंचात 2 फुलं झालेले आहेत, 3 सव्वा 3 इंचात. तर मग आणखीन 3 फुलं करावे लागतील, 3 किंवा 4. तर 3 फुलं करते आणखीन एका बाजूसाठी. मग जेवढे होतील समजा 7 इंच झाल्यावर 7 किंवा 8 इंच असं साधारण एवढा एवढा होईस्तोवर करू आपण. तर आणखीन 3 किंवा 4 फुलं करावे लागतील. तर 4 आणि 2 6 समजा या बाजूला झाले तर आणखीन 6 करा आणि मग परत अशी कॉर्ड करा 40 चेनची आणि शेवटी असा पफ. तर तेवढं मी दाखवते तुम्हाला. आणि त्यानंतर मग मध्ये आपण एक वेगळं फूल करून असं जोडून देऊ. तर एवढं मी पूर्ण करते आणि मग तुम्हाला दाखवते. हा माझा हार इतका झाला आहे, <clears throat> 10 फुलं केले मी, 5 इकडे आणि 5 इकडे. तर आता इकडे जशा 40 आधी चेन केल्या होत्या तशा इथेही मी 40 चेन करून घेतल्या आहे. आता जसं आपण तिथे शेवटी एक छोटंसं पफचं हे केलं होतं तसंच इथेही पफचं करायचं आहे. म्हणून 40 चेन झाल्यावर आणखीन 3 चेन करा किंवा 4 करा, 1 2 3 4. आणि चौथ्या चेनमध्ये इथून डबल क्रोशेसारखा टाका घालून पफचं हे करण्यासाठी 4 वेळा असे डबल क्रोशेचे लांब टाके काढा, 4 किंवा 5 वेळा. आता तिकडे किती केले होते, मला वाटतं 5 वेळा केले होते, तर 5 वेळाच आपण हे पफचे टाके काढू. म्हणजे हे 11 टाके आहेत आता सुईवर, तर दोऱ्याचा वेढा घेऊन 11ही टाक्यातून काढायचं, एक चेन करून पक्कं करायचं. पुन्हा 4 चेन आणि पहिल्या टाक्याशी, पहिल्या चेनशी म्हणजे इथल्या 40पैकी शेवटच्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडायचं. म्हणजे हे दोन्हीकडे छान असे पफ तयार झाले. आता हा दोरा आपल्याला हाईड करायच्या दृष्टीने थोडी स्लिप स्टिच करा किंवा त्या टॅपेस्ट्री निडलनी सरळ हाईड करा आणि मग कापून घ्या. तर मी हे पूर्ण करते. आता मध्ये काय करायचं आहे पहा, आपल्याला बरोबर मी 5-5 फुलानंतर थोडीशी 2 चेन जास्त सोडल्या आहेत आणि हे ठेवताना थोडं व्यवस्थित ठेवावं लागतं बरं, काळजीपूर्वक सरळ फुलं एका साईडला आली आहेत की नाही पाहायचं. तर हे 5-5 फुलं झाल्यावर इथे थोडी मध्यभागी एक फूल आपल्याला आणखीन जोडायचं आहे. मध्ये लावण्यासाठी आता एक फूल करतोय आपण. तर इथे जशी सुरुवात केली होती तसे 7 चेन केल्या होत्या सुरुवातीला, 6 चेन केल्या होत्या, 3 2 5 6. पण आपल्याला इथे थोडं लावायलाही स्कोप पाहिजे म्हणून 7 करू आपण. 7 चेन मणी होऊन घ्या आणि असंच जसं फूल केलं आहे, जसं पहिलं फूल केलं होतं ना अगदी तसं एक फूल करून घ्या इथे सेपरेट, आणि मग ते आपण शेवटी त्याला जोडू. तर हे एक 11वं फूल झालं आहे माझं करून. 5 इकडे आणि 5 इकडे असं सोडून इथे फक्त हे फूल मी जोडणार आहे आणि आपला हार तयार झाला. तर सगळं फक्त गाठ मारायची आहे. बघा इतका सुंदर आपला हार दिसतोय. पण हार झाल्यावर अर्थातच तुम्हाला थोडं हे नेहमीप्रमाणे पाकळ्यांना असं कडक करून घ्यावं लागेल जरा हाताने, किंवा मेणबत्तीवर थोडं गरम केलं तरी चालेल. तर इतका सुंदर हार करायला तुम्हाला नक्कीच खूप आवडेल, मला खात्री आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मैत्रिणींनाही चॅनल सबस्क्राईब करायला सांगा प्लीज. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.